महाराष्ट्राची दिव्य ज्योती ओवाळू तुझी आरती, महाराष्ट्राची दिव्य ज्योती ओवाळू तुझी आरती. नमन माझे जिजामातेस, आज आहे त्यांची जयंती, आज आहे त्यांची जयंती. ज्यांच्या चरणाची धूळ घेऊन कुंकवाच्या करंड्यात घेऊन कपाळाला लावावी त्या म्हणजे राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांना माझे त्रिवार वंदन. होय, आम्ही आलो तुमच्या आऊसाहेब स्वराज्याची पवित्र माती पुन्हा आमच्या मस्तकी लागण्याचे भाग्य आम्हाला लाभले, ही आई जगदंबेची कृपा. पण एक काळ असा होता मराठी मावळ्यांनो, त्या मराठी मातीच्या उंबरावर अनेक परकीय सत्ता थया थया नाचत होत्या. मराठी मातीच्या मराठी मातीच्या उंबरावर अनेक परकीय सत्ता थया थया नाचत होत्या. मराठी मुघलांचे हे सैन्य मुघलांच्या आरमारात खिचपत पडले होते. अशा परिस्थितीमध्ये सिंदखेडच्या लखुजीराव जाधवांच्या घरी व म्हाळसा राणीच्या पोटी आम्ही जन्माला आलो. आम्ही जन्माला आलो तेव्हा दारोदारी रांगोळी काढण्यात आल्या, घरोघरी तोरणे बांधली आणि हत्तीवरून साखर वाटण्यात आली व आमचे नाव जिजा ठेवण्यात आले. जिजा म्हणजे जय आणि विजय. आजूबाजूला सरदारांचे वर्तळ, डाव, हल्ला मसळ, युद्धांचे डावपेच, न्यायनिवाडे हे तर रोजचेच घराणे होते. असे होते आमचे बालपण. युद्धकला तर शिकलोच होतो, पण त्याचबरोबर मुलींची फौज तयार केली होती. आम्ही ज्यावेळेस रपेट करायचो त्यावेळी गावातल्या बाई काही बायका कौतुक करायच्या, तर काही बायका नाकमोर काढायच्या, तर काही म्हणायच्या कसं होईल या पोरींचं. पण आम्ही निश्चय केला होता स्वतःबरोबरच इतरांचेही रक्षण करायचे. आमच्या मातोश्री म्हाळसाराणी यांच्या इच्छेखातर आम्ही सहा भाषा शिकलो. मराठी, संस्कृत, उर्दू उर्दू कन्नड, पारसी, अरबी, रामायण, महाभारत बरोबरच आम्ही नामदेव यांच्या गाथाही ऐकल्या आणि समजूनही घेतल्या. पण आमच्या मनात एक प्रश्न निर्माण झाला, धर्म म्हणजे काय? धर्म म्हणजे काय? धर्म म्हणजे मानव सकल कल्याण की कर्मकांड? आम्ही तलवार चालवतो कोणासाठी हो? परकीयांची चाकर आपण का करायची? असे अनेक प्रश्न आमच्या मनात वादळ निर्माण करायचे. अन्याय अत्याचार पाहून रयत रयत कंटाळली होती. अन्याय अत्याचार पाहून रयत कंटाळली होती. अन्याय अत्याचार पाहून तळपायाची आग मस्तकाला जायची. पुढे आमचे आणि शहाजी राजांचा विवाह झाला आणि आम्हा आमच्या मनात स्वातंत्र्याची पहाट होऊ लागली. आमच्या पोटात अंकुर वाढू लागले. आम्हाला विलक्षण डोहाळे लागले होते. आम्हाला मेवा, मिठाई किंवा मग सुगंधित सरबत नको होते. आमचे डोहाळेच वेगळे होते. आम्हाला हत्तीवर बसावेसे वाटत होते. डोंगर चढून किल्ले पाहावेसे वाटत होते. धनुष्यबाण, तलवार हाती घेऊन चिलखत चढून लढाया करावेसे वाटत होत्या. आम्हाला एकूण सहा अपत्य झाली. पहिले शिवाजीराजे, पहिले संभाजीराजे व शेवटचे शिवाजीराजे. संभाजीराजे हे आपल्या पिता पिताश्री शहाजीराजांबरोबरच वाढले, तर शिवाजीराजांची संपूर्ण जबाबदारी आमच्यावर होती. आम्ही त्यांना लहानपणापासूनच रामायण महाभारतातील शूरवीरांच्या कथा सांगून त्यांनाही धाडसी बनवले. शिवराय विजापूरच्या दरबार शहाजीराजे विजापूरच्या दरबारात सरदार असल्यामुळे आमचे नेहमी तिथे येणे जाणे व्हायचे.
कधी कधी नाच तिथे कार्यक्रम नाच गाण्याचा कार्यक्रम व्हायचा. अशाच एका कार्यक्रमाप्रसंगी छत्रपती संभाजीराजे शिवाजी राजांना विचारतात, आपल्या इथे नाच गाण्याचा कार्यक्रम करणारी बाई आले आहे, तुम्ही पाहायला येणार का? आणि शिवाजी राजे आमच्या जवळ येतात आणि आम्हाला विचारतात, आऊ साहेब, आपल्या इथे नाच गाण्याचा कार्यक्रम आहे, आम्ही ते पाहायला जाऊ का? हे ऐकून शिवरायांचे लक्षण विचलित होते असं आम्हाला कळालं आणि आम्हाला चीड आली, आम्हाला संताप आला. आम्ही त्यांच्या जवळ गेलो आणि एक लगावून दिली आणि बोललो, शिवबा, बाई ही नाचवायची नसते, ती वाचवायची असते. आम्ही त्यांना शिकवलं, कोणत्याही जाती धर्माचा द्वेष करायचा नाही, कोणत्याही जाती धर्माचा आहारी सुद्धा जायचं नाही, आया बायांचा मान सन्मान करायचा. अंगणातली तुळस गोठ्यातली गाय, अंगणातली तुळस गोठ्यातली गाय आणि घरातली माय यांच्यावर जर कोणी वाकडी नजर टाकली तर त्याची गय करायची नाही. आम्ही दिलेले संस्कार, शिक्षण यातून शिवराय आपला स्वतःचा विचार न करता रयतेच्या कल्याणासाठी जगायला शिकले. एकदा शिवराय बारा वर्षाचे होते त्यावेळी आम्हाला वाटलं शिवरायांची परीक्षा घ्यावी. आम्ही शिवरायांना जवळ बोलावलं आणि विचारलं, शिवबा, हिमालय उंच की सह्याद्री? आऊसाहेब, मराठ्यांची मान उंच. बाळ शिवाजी, काय व्हायला आवडेल? आऊसाहेब, तलवार झालं तर आई भवानीची होईल, दगड झालं तर सह्याद्रीचा होईल आणि जर झालंच माती तर या स्वराज्याची होईल. आम्ही दिलेले प्रेरणा यातून शिवरायांनी अनेक लढाया जिंकल्या व या हिंदवी स्वराज्याचे मराठी मातीवर भगवे निशाण उभारले. शेवटी जाता जाता एवढेच म्हणते, सागराचे पाणी कधी आटणार नाही, स्वराज्याची आठवण कधी मिटणार नाही. सागराचे पाणी कधी आटणार नाही, स्वराज्याची आठवण कधी मिटणार नाही. हाच जन्म काय, पुढचे लाखो जन्म जरी आले तर नाथ जिजाऊंचा मिटणार नाही, नाथ जिजाऊंचा मिटणार नाही. जय जिजाऊ, जय शिवराय. Thank you.